माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी गोरगरिबांसाठी सणवार साजरा करण्याकरिता आनंदाचा शिधा नावाची एक योजना सुरू केली होती. ती योजना आता बंद होणार असं मला कळलं, म्हणून मी माझं मत व्यक्त केलं. तर त्याबरोबर नवी Mumbai तील एक ज्येष्ठ मंत्री ज्यांचं नाव आहे Ganesh Naik, जे गोरगरिबांच्या सेवेकरिता ते दररोज जनता दरबार भरवीत असतात. खरोखरच हे जनता दरबार जर गोरगरिबांच्या सेवेसाठी असते तर तुम्ही आज असं वक्तव्य केलं नसतं की आनंदाचा शिधा बंद होत आहे तर आता दुःखाचा शिधा करूया, तो शिधा वाटूया. अहो तुम्ही काय बोलतात? गोरगरिबांची तुम्ही थट्टा उडवीत आहात का? त्यांच्या गरिबीचा मजाक उडवीत आहात आपण, आणि तुम्ही जनता दरबार भरविता तिकडे. थोडंसं जरी तुम्हाला काही वाटलं असतं तर असं वक्तव्य तुम्ही केलं नसतं.